हाय, तर स्वागत आहे तुमचं Vidya volgsमध्ये. तर बघा इकडं मस्त असं झोप वगैरे झालेली दुपारची आणि म्हटलं चला थोडासा नट्टापट्टा करावा, म्हणजे केस वगैरे करावं नाही का. राहू याचा टाईम आहे, झोपलं ना म्हणते अजून तुम्ही आतरणातच आहे का, मग पटकन उठले असं मस्त वगैरे केस केली म्हणजे करत होती. आणि काय करू काय कळतच नाही, गरमीमध्ये एवढं गरम होतं गरम होतं, केस पण करायला इच्छा नाही होत, काय सांगायचं. चला तसं आपल्याला काय छान वाटत नाही, आपल्याला साधंच ठीक आहे. आणि मग असे मस्त मस्त साधे केस बांधले आणि केसच बांधले असे मस्त. हे बघा मी असं मस्त साधे केसच ठेवते बरं का, मग आणि वरतीच बांधून असतात. मग म्हटलं आता वरती कुठं जावं, इथंच बेसिनलाच थोडंसं पाणी मारून घेतलं चेहऱ्यावर आणि असं आपला मस्त नॅचरल स्किन आहे, चेहरा आहे, मेकअप वगैरे आपल्याला काही सूट होत नाही. मग असं मस्त टिकली, थोडंसं पावडर लावला आणि अशी तयार झाली. तर कशी वाटते आहे ना मी क्यूट. तर चला लागूया पुढच्या कामाला. हे बघा पोरं जे बघतात ते इकडं बाप बघतो, म्हणजे आम्हाला बघायला लागतं पोरांसोबत आणि बाप पण बघतो. मी बघायला लागलं ना माझ्याकडून लगेच रिमोट घेतात आणि इकडे तारक मेहता बघतायत. आणि मग म्हटलं ते लोक माय बापले की बसलेत बघत आणि त्यांना नाही का संध्याकाळचं कामाला आलं ना काही पण खाऊ वाटतं चटर पटर काही. मग आता काही नाही होतं, मग म्हटलं चणे होते घरामध्ये आणि ते म्हटलं थोडंसं मीठ टाकून कोण कोण भाजून खातं, गावी तर आम्ही खूप खायचो. तर मग मी ते म्हटले चणे तर आहे ना, म्हटलं आहे ते दे थोडंसं मीठ टाकून भाजून. मग तिकडं मस्त असं बारीक गॅसवर भाजायला ठेवलं आणि इकडं मस्त मीठ टाकून भाजणार होते मी. थोडंसं पाण्यात मीठ, वाटीत पाणी घ्यायचं, त्यात थोडंसं मीठ म्हणजे जास्त टाकायचं थोडंसं, आणि ते थोडंसं हे झालं ना मग आपण थोडं भाजलं ना तोपर्यंत तिकडं आपले चणे भाजतायत, राहून येते थोडीशी भाजी आणली ते फ्रीजमध्ये ठेवून द्यावी म्हटलं. आणि इकडं बघा लुडबुड चालूच असती, काय करते मम्मा, काय करते मम्मा, काय करते. तर मग म्हटलं चला हे टमॅटो भाजी आहोने आणली तर ठेवून द्यावं म्हटलं, तिला चटका बसलं म्हणलं तरी पोरं ऐकत नाही. मग इकडं मग तिला त्याच्यात टाकायचे होते शेंगदाणे, तिला नाही का छो दात पडतायत ना आता, तर त्या शेंगदाणे म्हणते चणे मला नाही खाणं येणार, मला शेंगदाणे टाकायचे. म्हटलं टाक बाबा. मग ती टाकत होती, तिची मधी मधी लुडबुड असते. आणि इकडं मस्त आहोने टमाटे थोडी भाजी आणली होती, मी ओरडला तरी लेकरं ऐकत नाहीत नाही का, मग खूप मस्तीखोर आहे माझी बारकी पोरगी. मग तिचं मनाचंच केलं ती, मग शेंगदाणे टाक म्हणते तर खालून घेत होते, तिला बोलत बोलत असे मस्त टमाटे वगैरे भरले आपल्या ह्याच्यामध्ये टोपलीमध्ये आपल्या टमाटे टमॅटोच्या. आणि मस्त असं बघा टमाटे खूप भारी फ्रेश फ्रेश होती. आणि मस्त असे टमाटे मला भाज्या भरून ठेवायला खूप म्हणजे खूपच आवडतं माहिती आहे का. मग असं मस्त फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आणि हे बघा माझी लाडूबाई मधी मधी, आणि ती म्हणजे करायचं म्हणलं ना ऐकतच नाही, अशी भेंडी आणि आहोनी मिरच्या आणल्या होत्या. तर चला एवढं सगळं ठेवून दिलं फ्रीजमध्ये. आणि मग लगेच हे बघा भाजत आले, थोडंसं बारीक गॅसवर खरपूस लाल लाल असं भाजून घ्यायचं. आणि बारीक आचेवर हे बघा असं मस्त लाल लाल थोडंसं भाजलं ना, आता ह्याच्यात टाकायचं मिठाचं पाणी.
हे बघू शकता, मी आता इथं मस्त असं मिठाचं पाणी टाकून देणार आहे. आणि मग मी ह्याच्यामध्ये असं मिठाचं पाणी टाकून दिलं. बघा, तर आता ह्याला बारीक गॅसवर खरपूस एकदम पांढरं पांढरं होऊसपर्यंत बघा असं भाजू दिलं, बारीक कडक कडक होऊसपर्यंत. तर असंच तुम्हाला चकना पण खूप छान आहे बरं का. तर जे लोक ड्रिंक करतात त्यांच्यासाठी तर एकच नंबर आहे. तर आहो पण करतात असं, आजकाल जमान्यात कोण शरीफ नाही बरं का, सगळेच ड्रिंक करतात. मग त्यांना पण मी कधी कधी असं बनवून देते. तर चला असं मस्त देऊया. मग आहोसोबत मी पण थोडंसं खाल्लं. हे बघा, बाप लेकाचं बुडबुडमध्ये चालूच असते. आणि तिकडं बघा आहोंना दिलं आणि आहोंचे येऊन काम करून थकून येतात आणि लोट घेतात आणि रिमोट घेतात, झालं. मग त्यांच्यासोबत मी थोडंसं इकडं पोरांसोबत खाल्लं. फॅमिली टाईम थोडंसं आहे ना, संध्याकाळीचं ठीक वाटतं असं थोडंसं शा फॅमिली टाईम. मग सगळ्यांसोबत खाल्लं, लगेच किचनमध्ये गेले. इकडं होती सु सकाळची अख्खी मसूर, दुपारची सॉरी भाकरी केल्या. इकडं पोरांना खिचडी केली. गरमीचं नाही खातो जेवण कोण, मग थोडं थोडं करायला लागते. आणि इकडं मस्त केली अंडा भुर्जी. तर भाजीचा एक प्रश्न होता, मग म्हटलं आज संडे आहे तर चला अंडा भुर्जी बनवूया. काल चिकन केलं होतं, माझा भाऊ आला होता म्हणून. तर म्हटलं रोज रोज चिकन चिकन नको, म्हटलं आज संडे आहे तर बनवा. मग परत आता उद्या सोमवार, आम्ही नाही खात. मग मस्त असं दिलं आहोंना जेवायला. आणि माझे डोळे काय माहिती कचकच करायला लागलं, तर ही आहे लिंबोळी डोळ्यामध्ये टाकायची. तर खूप भारी वाटतं, थंड थंड वाटतं. मी आता पण हे वापरते. कोण कोण वापरतं नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.